आणखी एक महत्त्वाची अपडेट, भारतीय वायुदलातील एका सुवर्ण युगाची आज अखेर होणार आहे. भारतासाठी गेली बासष्ट वर्ष दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या mig-21 विमानाचं आज अखेरचं उड्डाण होईल. आज ही विमानं ताफ्यातून निवृत्त होणार आहेत. आज chandigarh इथे संरक्षण मंत्री rajnath singh, वायुसेना प्रमुख air chief marshal A P Singh आणि वायुदलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तसंच काही मोजक्या निवृत्त फायटर पायलटच्या उपस्थितीत mig-21 ला सन्मानानं निवृत्त केलं जाईल. squadron leader priya sharma आज mig-21च्या अखेरच्या sortie चं सारथ्य करणार आहेत. गेली बासष्ट वर्ष भारतीय वायुदलाचा mig-21 ही विमानं अक्षरशः कणा होती. अनेक फ्रंटवर या विमानांनी कमालीचं शौर्य गाजवलं होतं. एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनशी भारताला युद्धात पराभव स्वीकारावा लागल्यावर एकोणीसशे बासष्ट साली भारत सरकारनं तत्कालीन सोव्हिएत युनियनकडून mig-21 विमानं खरेदी केली. तेव्हापासून आजपर्यंत mig-21 विमानांनी भारतीय वायुदलासाठी तब्बल सोळा लाख तासांचं उड्डाण केलंय. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धापासून mig-21नं प्रत्येक फ्रंटवर प्रत्येक युद्धात अव्वल कामगिरी करत शत्रूला पाणी पाजलंय. अगदी बालाकोट एअर स्ट्राईकच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्तानी वायुदलाशी हवेत झालेल्या डॉग फाईटमध्ये third generation MiG twenty one विमानांनी अमेरिकन बनावटीच्या बलाढ्य फोर्थ जनरेशन एफ सिक्स्टीन विमान पाडण्याची कमाल केली होती.